आपल्याला प्रश्न आणि उत्तर दोन्ही देणार आहे. गुगलच्या आधी आपण उत्तर देणं अपेक्षित आहे. येते लक्षात? या स्पर्धेमध्ये आपण सगळेजण सहभागी होऊ शकताय, मुलांना नाही परमिशन. ठीक आहे. आपल्या ह्या सर्व साधकांसाठी मी प्रश्न विचारतोय, ज्यांना उत्तर येणार आहे त्यांनी हात वरती करायचा. जो पहिल्यांदा हात वरती करेल तो स्पर्धेत सहभागी होईल. परत दोन प्रश्न त्याला विचारले जातील. बरोबर उत्तर दिले की तुम्हाला पारितोषिक मिळेल. पहिला प्रश्न आहे, योग म्हणजे काय? प्रश्न आहे का, योग म्हणजे काय? पर्याय आहे आपला श्वास प्रश्वासावरती केलेलं नियंत्रण, दुसरा पर्याय आहे एक प्रकारचा व्यायाम, दुसरा आहे आसन करण्याची कला आणि तिसरा पर्याय आहे शरीर, मन आणि आत्म्याच्या एकीकरणाची प्राचीन भारतीय पद्धत. हात वरती. पर्याय क्रमांक तीन काय? हा तो
माझं नाव सुधीर पाटील.
छान. सुधीर पाटील या स्पर्धेत सहभागी झालेले आहेत. पहिला प्रश्न देऊन दुसरं ते तिथंच थांबा, हो जरा माईक द्या. दुसरे दोन प्रश्न तुम्हाला विचारणार आहे. आंतरराष्ट्रीय योग दिन कधी साजरा केला जातो?
एकवीस जून.
पर्याय सांगायच्या आधी उत्तर सांगितलेलं आहे, बरोबर उत्तर आहे. तिसरा आणि शेवटचा प्रश्न आहे, जर उत्तर बरोबर दिलं तर तुम्हाला एक पारितोषिक मिळते. खालीलपैकी कोणते योगाचे मुख्य अंग नाही? हे योगात नाही असं सांगायचंय. चार पर्याय आहेत, नियम, यम, आसन आणि संगीत.
संगीत.
उत्तर बरोबर सांगितलेलं आहे, तुम्ही पुढे यायचंय. म्हणजेच आपले काका पाटील स्पर्धेत सहभागी झाले आणि टाळ्या वाजवून त्यांचं आपण स्वागत करतोय, अभिनंदन करतोय. मुलं मुलंही सहभागी असतील. आता हात वरती करायचे, आमचे सगळे शिक्षक बघतात, ज्याचा पहिल्यांदा हात वर होईल त्याला उत्तर द्यायला परमिशन. चला, प्रश्न आहे, सूर्य नमस्कारामध्ये साधारणतः किती आसनांचा समावेश असतो? प्रश्न व्यवस्थित आहे का? सूर्य नमस्कारामध्ये साधारणतः किती आसनांचा समावेश असतो? पर्याय पहिला आहे सोळा, दुसरा पर्याय आहे दहा, तिसरा पर्याय आहे आठ आणि चौथा पर्याय आहे बारा. त्या उत्तर आहे, पळत आहे बाळा, पळत आहे, पाच किती आहे पुढे मध्ये.
श्वेता शंकर सुळे.
श्वेता, दुसरा प्रश्न आहे श्वेतासाठी, शवासन हे आसन कशासाठी ओळखले जाते? शवासन हे आसन कशासाठी ओळखले जाते? पर्याय सांगतोय मी, शारीरिक ताकद वाढवण्यासाठी, दुसरा पर्याय आहे लवचिकता वाढवण्यासाठी, तिसरा पर्याय आहे पचन सुधारण्यासाठी आणि चौथा पर्याय आहे गहन विश्रांती आणि शरीर शांत करण्यासाठी. तुला कुठला पर्यायातला बरोबर वाटतोय?
शरीर शांत करण्यास.
ठीक आहे, प्रश्नाचं उत्तर अचूक दिलेलं आहे श्वेतानं. तिसरा आणि शेवटचा प्रश्न श्वेतासाठी आहे. दररोज इथे असतो वर्गाला का आजच आल्यास?
रोज.
छान. तर आपल्या वर्गात ओंकार जप होतोय, आताही झाला होता. याच्यावरती प्रश्न आलाय, ओम या मंत्राचे उच्चारण योगात का केले जाते? प्रश्न काय आहे? ओम या मंत्राचे उच्चारण योगात का केले जाते? त्यामध्ये पर्याय आहे फक्त एक परंपरा म्हणून, पर्याय दुसरा देवाला प्रार्थना करण्यासाठी, पर्याय क्रमांक तीन आहे शारीरिक ऊर्जा वाढवण्यासाठी, आणि पर्याय क्रमांक चार आहे मन एकाग्र करण्यासाठी आणि आपली आंतरिक शक्ती वाढवण्यासाठी.
मन एकाग्र करण्यासाठी.
श्वेताचं अभिनंदन, तिने तिन्ही प्रश्नांची उत्तर दिलेली आहेत. मी टकले सरांना विनंती करतोय तिचं या ठिकाणी या मॅडम या प्रतिसाद दिलेला आहे. आपल्या सर्वांचंच अभिनंदन, जोरदार टाळ्या वाजवायचे.
या इस्लामपूरवरून आपण पहिल्यांदाच नेर्ले या ठिकाणी हा वर्ग आयोजित केला. खरं तर ह्याचं सगळं श्रेय तुमच्या वर्ग शिक्षिका रेखा पाटील मॅडम आणि डॉक्टर मॅडम, त्याचबरोबर आपले कुठे कुठे गेले हां हेमंत पाटील, खरं तर ह्यांच्यासाठी जास्त टाळ्या वाजवा जोरात की तुमच्या गावात आम्ही वर्ग घेतो असं म्हणल्यामुळं आम्हाला ह्या गावामध्ये वर्ग घ्यायला संधी मिळाली आणि तुम्हाला जी काही थोडीफार माहिती आता मिळते किंवा मिळणार आहे ह्याचं सगळं श्रेय त्यांना जातं.
हेमंत कुमार पाटील, हेमंत हेमंत पाटील.
याचं एकच कारण आहे की त्या स्वतः तुमच्या गावच्या असून इथं योग शिक्षक झाल्या. खरं तर योग प्रवेश परिचय हे वर्ग अभ्यासपुरचे सर्व पदाधिकारी, आम्ही सर्व योग शिक्षक यांच्या वतीनं त्यांना धन्यवाद देतो आणि या ठिकाणी मी माझे दोन शब्द संपवतो. हरिओम.